दौड़ता दौड़ता प्लेन पकड़ लिया। એ કઈ આવવા વાળા નથી યાર. कैसे रुक रुक, मैं एक IAS officer को फोन करता हूँ, तुम्हारा लगेज संभाल लेगा.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. नागपूरमध्ये राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार सुरू आहे आणि तो विस्तार हा स्वतःच श्री अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे पुढची किमान 2.5 वर्ष ह्याच मंत्र्यासह राहणार असल्यामुळं ह्या मंत्रिमंडळाचं नीट असं विश्लेषण होणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण हे विश्लेषण आता करत आहोत. आश्चर्यकारक आहे, म्हणजे अजित पवार यांचा जो कॉन्फिडन्स आहे, ते जेव्हा निवडणुकीला सामोरे गेले तेव्हा अगदी 20-22 तरी त्यांचे आमदार येतील की नाही अशी शक्यता महाराष्ट्राला वाटत नव्हती. प्रत्यक्षामध्ये काय नंबर आले त्यांचे आणि तो जो कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स श्री अजित पवार यांनी दाखवला. भाजपच्या यादीमध्ये त्यांनी जे बदल केलेले आहेत ते अपेक्षितच होते, कारण स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी तशा पद्धतीची पार्श्वभूमी तयार करायला सुरुवात केली होती. ते स्वतःच म्हणत होते की ह्या वेळच्या मंत्रिमंडळामध्ये सिनियर आणि ज्युनियर असा आम्ही बॅलन्स करू. त्यामुळं ते जे कमबॅक आहे ज्याच्यामध्ये मुख्यत्वे 3 महिलांना भाजपनं आपल्या यादीमध्ये संधी दिली आहे असं दिसतंय. पंकजा मुंडे यांनी स्वतःही बहुधा जी काही राजकीय वस्तुस्थिती आहे ती लक्षात घेऊन आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आपण बदललो आहोत असं जो भाव सतत आपल्या वेगवेगळ्या मुलाखतीमधनं व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर असं दिसत होतं की तो बदललेला भाव हा फक्त राजकीय संस्कृती सुधारण्यासंदर्भातला नसेल तर पक्षांतर्गत त्यांचे जे विरोधक आहेत, ज्यांचे पंख त्यांनी कापले अशी चर्चा 2014 ते 19 दरम्यान झाली, तर त्यांचा सौहार्द, त्यांच्यासोबतचा सौहार्द वाढवण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्यातलं पहिलं नाव ऑब्व्हियसली पंकजा मुंडे यांचं आलं. आणि पुन्हा याची चर्चा होत राहील की पंकजा मुंडे यांना घेतलं ते दिल्लीच्या पार्टी हायकमांडच्या दबावामुळे घेतलं वगैरे वगैरे. पण परळीकरांचं नशीब आहे, कारण हा पण एक मेसेज होता धनंजय मुंडे यांना की ते ज्या पद्धतीचा कारभार करतायत किंवा ज्या घटना अलीकडच्या काळामध्ये बीडमध्ये घडतायत आणि त्यानिमित्ताने जी चर्चा सुरू होते त्यामुळं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत धनंजय मुंडे यांचं नाव नव्हतं. म्हणजे हेच ते धनंजय मुंडे आहेत की ज्यांनी पहाटेचा शपथविधी झाला तो सकाळचा असं देवेंद्र फडणवीस म्हणतात, तर त्या शपथविधीच्या वेळेला आमदारांना त्यांचं मन मिळवण्यासाठी सगळे प्रयत्न केले आणि शरद पवार आणि मंडळींना सतत वाटतं की धनंजय मुंडे ह्यांनीच हे जे काही पक्षांतर्गत मनबदल, भाजपबरोबर साथ घेणं वगैरे हा सगळा प्रकार घडला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, त्याच्यामध्ये त्यांची मुख्य भूमिका आहे. सो अशा धनंजय मुंडे यांना पहिल्या यादीमध्ये स्थान मिळालं नाही. एक प्रकारे तो त्यांच्यासाठीचा मेसेज आहे. भलेही ते आता नंतर बऱ्याच गोष्टी त्यांचा जो सौहार्द आहे अजित पवारांचा त्याच्या अनुषंगाने सांगतील, परंतु शेवटी त्यांचा ह्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला. पण भाजपच्या यादीमध्ये पंकजा मुंडे यांचं येणं आणि धनंजय मुंडे यांचं येणं म्हणजे परळीकरांसाठी ही डबल व्हॅमी आहे. हा असा प्रसंग केवळ एक वेळेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेला आहे की महत्त्वाचे दोन नेते हे मंत्रिमंडळामध्ये आहेत, ते म्हणजे सोलापूर जिल्ह्यात, की सोलापूर जिल्ह्याचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकाच वेळेला होता, म्हणजे श्री सुशीलकुमार शिंदे आणि श्री विजयसिंह मोहिते पाटील हे एकाच वेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये होते. सो परळीमध्ये आता ती स्थिती आहे. पण भाजपची यादी जर आपण बघितली, प्रामुख्यानं भाजपच्या यादीमध्ये आपल्याला त्यांना ह्या निवडणुकीमध्ये जो ओबीसीनी कौल दिलेला आहे तो रिफ्लेक्टिव्हली दिसतो आहे. फुंडकरांचं, चिरंजीवांचं तिथं येणं, पंकजा यांचं येणं, ज्या गिरीश महाजन यांच्या समावेशाबद्दल साशंकता होती त्यांचं येणं आणि त्याबरोबरच काही नवीन चेहरे घेणं, विशेषतः शिवेंद्र राजे यांना घेणं हे तर ऑब्वियसच होतं, कारण शिवेंद्र राजे हे विक्रमी मताधिक्यानं आले, त्यांचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा सौहार्द आहे. परंतु नितेश राणे यांचा जो समावेश आहे तो भारतीय जनता पार्टीचं अलीकडचं बदललेलं रूप, ज्याच्यामध्ये आक्रमक हिंदुत्व आणि काही जणांना ते अत्यंत टोकदार आणि बऱ्याच वेळेला महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीला बिघडवणारं वाटतं, अशा नितेश राणे यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे. आणि ह्या सगळ्या मंत्रिमंडळावरती भाजप अंतर्गत जर आपण बघितली तर एक आणि एकाच माणसाची छाप दिसते, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची. आता यातनं एक मोठा प्रश्न निर्माण होतोय आणि मला दोन तीन नावं लगेच डोळ्यासमोर येतात, ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसी आहेत, जे प्रदेशाध्यक्ष होते, ते आता राज्य मंत्रिमंडळामध्ये आल्यामुळं कदाचित या ठिकाणी भाजपाकडनं मराठा प्रदेशाध्यक्ष दिला जाऊ शकतो, मराठा जातीचा. तिथे मला रवींद्र चव्हाण यांचं नाव दिसतं आहे प्रामुख्यानं आणि त्या खालोखाल अगदीच रावसाहेब दानवे यांचं सुद्धा नाव आलं तरी आश्चर्य वाटणार नाही. पण रावसाहेब दानवे यांचं वय पाहता आणि अलीकडच्या काळात त्यांनी दिल्लीत बजावलेली भूमिका पाहता देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला किती होकार देतील हा खरा प्रश्न आहे. पण हे मंत्रिमंडळ जे भाजपनं बनवलेलं आहे त्या मंत्रिमंडळामध्ये जुन्या आणि नव्यांचा एक चांगला संगम त्यांनी केलेला आहे. विशेषतः पंकजा मुंडे यांच्याकडनं बऱ्याच जणांच्या अपेक्षा असतील, ज्या स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी बदललेलो आहे आणि बदललेल्या कॉन्टेक्स्टमध्येच मी राज्यकारभार करणार आहे. पंकजा मुंडे यांनी माझ्या मते ग्रामविकास असेल किंवा जलसंधारण असेल, दोन्ही खात्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली होती. अशा पद्धतीचा मंत्रिमंडळात चेहरा असणं आवश्यकच असतं, त्या फक्त ओबीसी आहेत म्हणून नव्हे. आता त्यांच्याकडे बीडचं पालकमंत्रीपद येतं का हेही बघायचं. शिवसेनेची जी यादी आहे ती यादी ऑब्व्हियसली त्यांनी जो समतोल भाजपला अपेक्षित होता तो समतोल साधला आहे दिसतंय, ज्याच्यामध्ये श्री तानाजी सावंत यांचं नसणं, श्री अब्दुल सत्तार यांचं नसणं आणि जे जे लोक असे होते की जे त्यांना अडचणीचे वाटू शकतात तरीही संजय शिरसाट यांचा समावेश झाला, ह्याबद्दल थोडासा आश्चर्याचा भाग आहेच. संजय शिरसाट असतील किंवा संजय राठोड असतील, या दोन संजयबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे तर्कवितर्क लावले जात होते. विशेषतः संजय राठोड यांच्याबद्दल जो आक्षेपाचा भाग आहे तो भाग बहुधा आता भारतीय जनता पार्टीनं उद्धव ठाकरे यांच्याच काळामध्ये संजय राठोड यांना पूजा चव्हाणच्या आत्महत्या प्रकरणी क्लीन चिट मिळालेली आहे असा भाव व्यक्त करून आता तो प्रश्न निकाली टाकून दिलेला आहे. आता त्यात काही फारसं महत्त्व नाही. पण एकनाथ शिंदे यांच्या यादीकडे जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे यांची जी त्यांच्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांची मर्यादा आहे ती पुन्हा एकदा अधोरेखित होते. एकनाथ शिंदे यांच्याबरोबरचे जे सहकारी आहेत त्यातले गुलाबराव पाटील वगळता, म्हणजे त्यांचा राजकीय अनुभव प्रदीर्घ आहे म्हणून, आणि स्वतः एकनाथ शिंदे वगळता नवीन त्यांना काही गोष्टी करण्यासारख्या नव्हत्याच आणि तेच या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये रिफ्लेक्ट होताना दिसत आहे. मी खऱ्या अर्थाने म्हणतो की या मंत्रिमंडळातला सगळ्यात मोठा धक्का जो भाजपकडनं अपेक्षित होता, म्हणजे काही नावं चर्चेत होती, त्यातली एक चंद्रकांत पाटलांचं नाव होतं की जे मंत्रिमंडळामध्ये कदाचित नसतील, गिरीश महाजन यांचं नाव होतं, बरोबर सुधीर मुनगंटीवार या मंत्रिमंडळामध्ये नाही आहेत, त्यामुळे ते एक अशी 3-4 नावं होती, त्यातलं दोन तर नावं आलेली आहेत आणि बाकीची 1-2 नावं वगळली गेलेली आहेत. पण भाजपनं असं फार मोठा काहीतरी धक्का दिला आहे वगैरे असं चित्र दिसलं नाही. इनफॅक्ट भाजपनं त्यांना जे अपेक्षित होतं तसंच केलेलं आहे आणि धक्का खऱ्या अर्थाने दिलाय तो अजित पवार यांनी. आणि म्हणून जी मी सुरुवात केली होती की अजित पवारांची कॉन्फिडन्स लेवल काय आहे बघा, अत्यंत आक्रमणात्मक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छगन भुजबळ यांना ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी खुबीनं मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवलं, म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये कोणाची चर्चा नव्हती की ज्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार नाही, तर ती ऑब्व्हियसली छगन भुजबळ यांची होती. छगन भुजबळ यांना वगळून अत्यंत टोकदार मेसेज, म्हणजे पार्टीवरती आपणच, म्हणजे जरी पक्ष फुटल्यानंतर छगन भुजबळ यांनी उत्तम भाषण करून एका अर्थाने शरद पवारांच्या विरोधातला जो टोकदार टोन आहे तो टोन तयार केला होता, तरी सुद्धा या क्षणाला छगन भुजबळ यांना डावललं आणि त्यातल्या त्यात ते ज्या कॉन्टेक्स्टमध्ये निवडून आलेले आहेत, ते ज्या ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात तो भाग बघता तसं म्हणावं तर धाडसाचंच होतं, पण ते धाडस त्यांनी दाखवलेलं आहे. छगन भुजबळ यांच्याऐवजी सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाले, तर छगन भुजबळ यांना वगळून अजित पवार यांनी पक्षामध्ये इथून पुढे मला जे हवं तेच मी करणार आहे हा अत्यंत स्ट्रॉंग संदेश दिलेला आहे. विशेषतः नागपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं आज आमदारांचं सत्कार सोहळ्यानिमित्त जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला छगन भुजबळ गेले नाहीत, ह्यावरूनच त्यांची नाराजी आपल्याला लक्षात येते आहे. अर्थात छगन भुजबळ हे काही शांत बसणाऱ्यापैकी नाही आहेत. पुढे त्यांची राजकीय वाटचाल त्यालाही खूप मर्यादा आहेत, कारण त्यांच्या विरोधातल्या केसेस आणि काँग्रेस पक्षाचं झालेलं पानिपत हे पाहता तर हा एक मोठा धक्का आहे. शेवटच्या क्षणापर्यंत धनंजय मुंडे यांना फोन न जाणं हाही एक धक्का आहे. अर्थात मला दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दल त्यांचा सध्याची शारीरिक स्थिती पाहता त्यांना कदाचित मंत्रिमंडळात स्थान नाही असं वाटतच होतं, कारण त्यांच्या एकूणच शारीरिक हालचालीला मर्यादा आहेत. परंतु ते अनुभवी आहेत, शांतपणे त्यांच्याकडे दिलेल्या खात्याचा कारभार करतात, फारसा त्यांच्यावरती कधी आरोपाचाही भाग येत नाही. अशा दिलीप वळसे पाटील यांनाही वगळून ज्या पद्धतीचा मॅसेज अजित पवार यांनी दिलाय तो इंटरेस्टिंग आहे. संजय बनसोडे यांच्यावरती खास लक्ष होतं अजित पवारांचं, पण त्यांनाही या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं नाही. परंतु अजित पवार यांनी जसं विधानसभेला उमेदवार निवडत असताना जो सामाजिक समतेचा भाग दाखवला होता तो याही वेळेला आपल्याला दिसतो आहे. जर तुम्ही त्यांच्या मंत्रिमंडळातली नावं जर बघितली आपण तर तो दिसतोय की तो त्यांनी बॅलन्स करण्याचा प्रयत्न केलाय. काही तरुण चेहरे पण आहेत. सना मलिक, ऑब्व्हियसली सना मलिकवरती काही आरोप नव्हते, होते ते नवाब मलिकवरती होते, परंतु अल्पसंख्याकांना आपला स्वतःचा जो कोर वोटर आहे त्या अल्पसंख्याकांना अजित पवार यांनी स्थान दिलेलं आहे. एक गोष्ट जी छगन भुजबळ यांच्या विरोधात गेलेली असावी ती म्हणजे त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये जाऊन ज्या पद्धतीनं पुतण्याला मुंबईचं अध्यक्षपद सोडून त्याचा राजीनामा देऊन विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रांगणात उतरवलं आणि अर्थात थोडक्या मतानं तिथे सुहास कांदेंनी त्याचा पराभव केला, तर ही गोष्ट अजित पवार यांना खटकलेली आहे हे याच्यातनं दिसतं आहे. आणि आता त्याचा कुठेतरी त्यांनी जो आपला राग होता तो शांतपणे राहून इथे अशा पद्धतीनं व्यक्त केलेला आहे. हे मंत्रिमंडळ फार इंटरेस्टिंग आहे. याच्यामध्ये अनुभवी लोकांचा समावेश मला दिसतोय. त्यातल्या त्यात मी असं म्हणेन की काही एक दोन अपवाद वगळता हे मंत्रिमंडळ बऱ्यापैकी स्वच्छ कारभार करणाऱ्याची अपेक्षा असलेल्या लोकांचं आहे. जर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळं चाललंय तर अल्टिमेटली ह्या मंत्रिमंडळाची जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांच्यावरती असणार आहे. आणि म्हणून येत्या 100 दिवसाचा जो काही कार्यक्रम असेल त्यातनं जो परफॉर्मन्स असेल तो परफॉर्मन्स आणि पुढची सरकारची वाटचाल याची एकमेकाची सांगड घालून बघितली जाईल. एक असं दिसतंय की देवेंद्र फडणवीस यांनी ह्या मंत्रिमंडळामध्ये दोनही पक्षाबद्दल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेबद्दल फारसा आपला आग्रह कायम ठेवलेला नाही. त्यांना ज्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यायचं होतं ते त्यांना फ्री हँड दिला आणि त्याप्रमाणे हे लोक मंत्रिमंडळामध्ये आलेले आहेत असं दिसतं आहे. इंटरेस्टिंग आहे. या नंतर ज्या पद्धतीनं नरेंद्र भोंडेकर यांनी राजीनामा दिला आणि एकनाथ शिंदे यांना एक प्रकारे पक्षातल्या नाराजीचा पहिला फटका बसलेला आहे ते बघता इथून पुढे सुद्धा हे नाराजीचे सूर अधूनमधून उमटताना आपल्याला दिसतील. पण त्यातल्या त्यात योगेश कदमचा समावेश करून एकनाथ शिंदे यांनी रामदासभाई कदम यांचं तरी सात्वन केलेलं आहे, भरत गोगावले यांचा समावेश केला आहे. तो एक रिजनल बॅलन्स ह्या पक्षातनं किंवा त्या पक्षातनं करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आदिती तटकरे, भरत गोगावले आणि योगेश कदम ही कोकणातली बरीच मंडळी ह्या वेळेला मंत्रिमंडळामध्ये दिसत आहेत. मुंबईतनं मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार हे भाजपच्या कोठ्यातली मंडळी तिथे दिसत आहेत. नितेश राणे यांना सुद्धा आपण मुंबईच्याच कोठ्यातनं गृहीत धरायला पाहिजे, भलेही ते सिंधुदुर्गातल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असतील. इंटरेस्टिंग आहे हा सगळ्या मंत्रिमंडळाचा विस्तार, याच्यावरती आपलं पूर्ण लक्ष असेल. पण इथून पुढे काही दिवस तुम्हाला मंत्रिमंडळाच्या ह्या निवडी आधीच्या ज्या गमती जमती आहेत त्या निश्चितपणे ऐकायला मिळतील आणि त्यासुद्धा आम्ही सखोलपणे तुम्हाला सांगू. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, NDTVला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, आमचं यूट्यूब चॅनल हेही सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरेचसे प्रेक्षक मला असं लक्षात येतंय की पूर्ण व्हिडिओ बघण्याच्या आधीच कमेंट्स करतात आणि त्यामुळे त्यांना हे लक्षात येत नाही की त्या व्हिडिओमध्ये नेमकं म्हटलेलं काय. थांबूया आपण इथे.